नाही, ही आनंदाची गोष्ट अशा दृष्टीने आम्ही मानतो की रिपब्लिकन पक्षाने गेली बारा वर्षापूर्वी आठवले साहेबांनी जी भूमिका घेतली शिवशक्ती भीमशक्तीची, आणि जी भूमिका घेतल्यानंतर आठवले साहेबांवर अत्यंत जोरदारपणे टीका करणारे सगळे नेते मंडळी, आठवले साहेबांवर टीका करणारे जे नेते होते त्यापैकी जोगेंद्र कवाड यांनी सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांवर युती केली आणि भाजपच्या बरोबर आले. आणि आत्तासुद्धा आठवले साहेबांवर अत्यंत प्रखरपणे टीका टीका करणारे आणि या युतीच्या विरोधात सतत आगपाखड करणारे नेते माननीय आनंदराज आंबेडकर हे सुद्धा शिवसेनेच्या बरोबर युती करून भाजपबरोबर भाजपच्या सोबती या महायुतीमध्ये आलेले आहेत. त्या दृष्टीने आम्हाला हा आनंदच आहे. म्हणजे आठवले साहेबांनी जी घेतली बारा वर्षापूर्वी भूमिका की जर बाबा एक सत्तेच्या राजकारणामध्ये विचार हे वेगवेगळे असू शकतात, कोणत्या पक्षाचे, भाजपचे विचार वेगळे असू शकतात, शिवसेनेचे विचार वेगळे असू शकतात, रिपब्लिकन पक्षाचा विचार वेगळा आहे, परंतु राजकीयदृष्ट्या राजकारणासाठी जी आठवले साहेबांनी युती केली आणि जी राजकीय युती केली त्याला आनंदराजांनी एक प्रकारचा पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल ही निश्चितच चांगल्या आनंदाची गोष्ट आहे.
भविष्यात आता दोन्ही पक्ष एकाच सत्तेच्या दिशेकडे आहेत. भविष्यात आनंदराज आंबेडकर आणि रामदास आठवले यांची संगनमत होऊ शकतं का, एकत्र येऊ शकतात का?
आमची तर भूमिकाच आहे पहिल्यापासून. आमचं तर म्हणजे आनंदराज आनंदराजच नव्हे तर रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी वारंवार जाहीर केलेलं आहे. पहिलं रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याला आमचा पाठिंबा आहे. म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे नेते स्वतः महा आठवले साहेब सांगतात, माझ्या मंत्रिपदापेक्षा समाज महत्त्वाचा आहे आणि समाजासाठी रिपब्लिकन ऐक्य होत असले असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व करावं. त्यामुळं बाळासाहेबांनी येऊन जर रिपब्लिकन पक्षाचं ऐक्याचं नेतृत्व केलं तर आठवले साहेब आम्ही सगळे एकत्रच राहू, त्यामुळे रिपब्लिकन पक्ष चळवळीचं ऐक्य झालं पाहिजे या मताचे आम्ही कालही होतो, आज आहे आणि उद्याही राहणार आहोत.
स्थानिक निवडणुकीत या युती संदर्भात दलित मताचं विभाजन होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, विभाजन असं होणार नाही, कारण गेले बारा वर्षापासून आम्ही पाहिलेलं आहे की रिपब्लिकन पक्षाची मतं आठवले साहेबांना मानणारा हा जो मतदार आहे, जो आंबेडकरी मतदार आहे, जो रिपब्लिकन पक्षाला मानणारा मतदार, कायम रिपब्लिकन पक्षाचा हा मतदार शिवसेना भाजपबरोबर राहिलेला गेले बारा वर्ष. मधल्या काळामध्ये थोडंसं लोकसभेच्या वेळेला संविधान धोक्यात असा जरी यांनी अपप्रचार केला त्यावेळेला थोडासा जरी इकडे मतदार हल्ला असला तरी पण गेल्या विधानसभेला आमचा संपूर्ण मतदार भाजप शिवसेनेवर राहिलेला आहे. आणि यावेळेला तर आणखीन मला वाटतं त्याच्यात काय फरक पडणार असे वाटत नाही, मतदार आमचा काही तुटणार नाही.